शालेय पोषण आहार द्यायचा म्हणजे काय करायचं? कितीही मुलांना खायला जर दिलं तर काय होईल? आपली जे प्रकृती आहे ती प्रकृती काय होईल? आवाढव्य वाढेल, आहे का नाही? नंतर चरबीयुक्त आपलं शरीर होईल. मग त्यामुळं शासनानं काय केलेलं आहे, प्रत्येकाला म्हणजे एक ते पाच वर्गाला किती आहार पाहिजे, नंतर सहा ते आठ या वर्गाला या वयोगटातील मुलांना किती आहार पाहिजे, आणि त्याच्यामधून कॅलरीज, कॅलरीज म्हणजे काय? उष्मांक, म्हणजे आजचा दिवसच त्याच्यावरती आहे. उष्मांक या घटकाविषयी आपल्याला काय माहिती मिळाली पाहिजे. तर इयत्ता पहिली ते पाचवीच्या मुलांना चारशे पन्नास कॅलरीज भेटल्या पाहिजे, म्हणजे उष्मांक मिळाला पाहिजे दिवसभरामध्ये त्यांच्या पोषण आहारामधून, आणि बारा ग्रॅम प्रथिने एवढं त्यांना काय भेटलं पाहिजे हा आहारातून.